शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, बी बियाणं घ्यायचे, पण सध्याच्या टायमाला काय झालंय की भरपूर बियाण्यांची मागणी वाढत आहे आणि अवजावी रक्कमही आपल्याला या बियाण्याच्या पॅकेटला द्यावी लागते. तर अशातच एक जबरदस्त तोडगा मी तुम्हाला काढलाय जो दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांना वरदान ठरलेला आहे. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आपण कापसाच्या अशा एका जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायटीची बियाण्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग हे बियाणं आहे तरी कोणतं, तर हे बियाणं आहे पंचगंगा पोलारिस. व शेतकरी मित्रांनो, ह्या कापूस बियाण्याची दोन हजार तेवीस मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली ना, तर मिनिमम तेरा क्विंटल आणि रेकॉर्ड ब्रेक पंधरा ते अठरा आणि वीस क्विंटल उत्पादन काढलेलं आहे. मग ह्या पंचगंगा पोलारिसची आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण या पंचगंगा पोलारिसच्या व्हरायटीची बियाण्याची जो कालावधी आहे ना, तर हा जाणून घेऊया. तर याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला एकशे वीस ते एकशे साठ आणि एकशे सत्तर दिवसामध्ये निघणारी व्हरायटी, लवकर येणारी अशी व्हरायटी. याचं एकरी उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं तर मिनिमम तेरा ते अठरा क्विंटल झालेलं बघायला मिळतं. बागायती व्हरायटी अशी अतिशय जबरदस्त आहे. आणि विशेष म्हणजे पंचगंगा पोलारिस ह्या व्हरायटीबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर हे जर का तुम्ही कापूस बियाणं लागवड करत असाल तर लागवड केल्यापासून तर काढणीपर्यंत शेवटपर्यंत ही व्हरायटी कापूस हा हिरवागारच राहिलेला आपल्याला दिसतो. वेचणीस अतिशय सोपा, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अतिशय कमी प्रमाणामध्ये. आता याच्या लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तर चार बाय दोन, तीन बाय दोन या प्रकारामध्ये आपण करू शकतो. तसेच याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर चार ते पाच ग्राम याप्रमाणे असतं. त्याचबरोबर पाच पाकळी बोंड जास्त प्रमाणे लागतात आणि बोंडाळीचा प्रादुर्भाव अतिशय कमी स्वरूपात झालेला आपल्याला ह्या व्हरायटीला दिसून येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकाची लागवड करायची आणि सध्याच्या टायमाला आपण पाहत आहोत की ओढाचाढ चालू आहे, आम्हाला हेच ब्रँडेड बियाणं पाहिजे, तेच ब्रँडेड बियाणं पाहिजे, पण ह्या मोहाला शेतकरी बळी पडतात, अवजावी रक्कम देतात, पण ते महागातलं बियाणं घेऊन उतरत आहे का नाही याची गॅरंटी आपल्याला मिळत नाही. परिणामी आपलं कापूस पीक फेल जाऊ शकतो. त्यासाठी आज मी तुम्हाला जी पंचगंगा पोलारिस ही जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी सांगितली आहे याची अवश्य तुम्ही लागवड करणं गरजेचं आहे. आणि एकरी मिनिमम तेरा, पंधरा, अठरा आणि वीसही क्विंटल उत्पादन काढणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या milind bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही हे आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही देखील कोणत्या कापूस बियाण्याची निवड केलेली आहे, कोणतं पॅकेट घरी आणलेलं आहे याची देखील मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.